Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षातील सामाजिक न्याय विभागाच्या पनवेल येथील मुलींचे शासकीय वसतिगृहात मोफत प्रवेश प्रक्रिया सुरू. सामाजिक न्याय विभागांतर्गत मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह हे सेक्टर दहा, प्लॉट नंबर एकवीस, ग्रीन पार्क सोसायटी समोर, पनवेल, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे कार्यरत आहे. या वसतिगृहामध्ये इयत्ता आठवी पासून गरीब हुशार होतकरू, मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या मागास, अनाथ व अपंग यांना गुणवत्तेनुसार प्रवेश दिला जातो. वसतिगृहात विद्यार्थ्यांकरिता मोफत निवास व्यवस्था असून नाश्ता दररोज पोहे, शिरा, उपीट इत्यादींपैकी एक, उकडलेली दोन अंडी, सफरचंद आणि ऋतुमानानुसार एक फळ व दूध, तसेच भोजन व्यवस्थेमध्ये जेवण डाळ भात, चपाती, भाजी, उसळ, लोणचे, पापड इत्यादींसह आठवड्यातून दोन वेळा मांसाहार देण्यात येतो. अभ्यासाकरिता लागणारी वह्या, पुस्तके, शैक्षणिक व लेखन साहित्य देखील विनामूल्य पुरविले जाते. तसेच दैनंदिन व वैयक्तिक खर्चाकरिता म्हणून सहाशे रुपये निर्वाह भत्ता दिला जातो. शालेय व गणवेश पात्र महाविद्यालयातील विद्यार्थिनींना दोन संचाकरिता गणवेश भत्ता, रेनकोट, छत्री भत्ता दिला जातो. या व्यतिरिक्त संगणक ग्रंथालय सुविधा, क्रीडा साहित्य, मनोरंजन इत्यादी अनेक सुविधा उपलब्ध आहेत. प्रवेशपात्र विद्यार्थिनींच्या पालकांचे सर्व मार्गांनी वार्षिक उत्पन्न अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती विद्यार्थिनींकरिता रुपये दोन लाख पन्नास हजारांचे आत, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागास प्रवर्ग विद्यार्थिनींकरिता रुपये एक लाखाच्या आत असावे. ऑनलाईन प्रवेश अर्जासोबत तहसीलदार यांच्या सहीचा सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मधील उत्पन्नाचा दाखला, जातीचे मुलकी अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र, मागील इयत्ता पास झाल्याचे गुणपत्रक, आधार कार्ड या कागदपत्रांच्या सत्यप्रती जोडणे आवश्यक आहेत. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता वसतिगृह प्रवेश अर्ज हे वसतिगृहात विनामूल्य उपलब्ध करण्यात आलेले आहेत. अधिक माहितीकरिता गृहपाल, मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह, पनवेल, श्रीमती उषा गुजेला, संपर्क क्रमांक सत्याऐंशी सदुसष्ट तेहतीस नव्याण्णव चौऱ्याहत्तर यांच्याशी कामकाजाच्या दिवशी कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.